आपण हे सगळं करत असताना मोठ्या अफवा या ठिकाणी मोठ्या पक्षाकडनं, या धुरंधर नेत्यांकडनं सोडल्या जात आहे. 40-40 वर्ष यांनी राजकारणात घातले, मात्र 25-25 वर्ष यांनी सत्तेत गाजवले, मात्र आता एक 25 वर्षाचा पोरगा आपला बुरुज ढासळण्याच्या. आणि म्हणून सर्वांना विनंती करतो की यांच्या कुठल्याही अफवावर आपण विश्वास ठेवू नये. यांनी आता यांचं काम सुरू केलेलं आहे. 25-25 वर्ष गावात जाऊन बघायचं नाही, 10-10 वर्ष आमदार राहून गावात एक बाथरूम सुद्धा करायचं नाही. या दोघांनी आता गावागावात जाऊन जुन्या कार्यकर्त्यांशी, नवीन कार्यकर्त्यांशी संपर्क साधण्याचा हे प्रयत्न करतायत. त्यांना पार आता टेक्निकलच्या माध्यमातून मतदान याद्यापासून, बूथ क्रमांकापासून सगळं या ठिकाणी पोलचीट काढून देत आहेत. त्यांच्या व्हॉट्सअपवर, मोबाईलवर मेसेज करतायत आणि सांगतायत की आता या ठिकाणी तुम्हाला पोलचीटची गरज नाही, डायरेक्ट जायचं आणि मतदान करायचं. सर्व समाज बांधवांना मी विनंती करतो की मायबापो, आपल्याकडं प्रचार प्रसार करण्यासाठी साधन संपत्ती नाहीये, म्हणून यांच्याच मतदान याद्या वापरा, यांचीच टेक्निक वापरा, बूथ प्रमुखही यांचेच घ्या आणि मतदान मात्र या ठिकाणी समाजाच्या हिताचं करून घ्या. मित्र हो, कुठेतरी बदल हवा असेल, कुठेतरी त्या संसदेमध्ये आवाज घुमवायचा असेल, दीन दलित गोरगरीब कष्टकरी समाजासाठी, शेतकरी बांधवांसाठी, मुस्लिम बांधवांसाठी, पूर्ण 18 पगड जातीसाठी आपल्याला ही लढाई जिंकायची आहे. ही लढाई माझी राहिलेली नसून पूर्ण समाजाची बनलेली आहे आणि यांच्या पायाखालची वाळू या ठिकाणी सरकलेली आहे. हजारो करोडो रुपयाची संपत्ती असून देखील हे आवळ्या बावळ्यासारखं करतायत, फोन हँग करतायत, सॉफ्टवेअर या ठिकाणी काहीतरी मारून मित्रांचे सुद्धा यांनी व्हॉट्सअप, फेसबुक हॅक केलेले आहेत. मात्र मला पूर्णपणे तुमच्यावर विश्वास आहे. मी जरी का स्वतः तुमच्यापर्यंत पोहोचू शकलो नाही तरी सुद्धा मी तुमच्यापर्यंत येण्याचा प्रयत्न करतोय. सकाळपासून संध्याकाळपर्यंत आम्ही या ठिकाणी फिरतो आहोत, गावागावात जातो आहोत. आपला प्रचंड प्रतिसाद बघून अजून प्रेरणा या ठिकाणी मिळते आहे. एक इतिहास आपण घडवतो आहोत आणि विजयाचा रथ आपला असाच या ठिकाणी समोर जाताना दिसत आहे.
मंगेश साबळे हे फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा या गावचे सरपंच आहेत आणि त्यांनी आता जालना लोकसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. 19 तारखेला ते अर्जसुद्धा दाखल करणार आहेत. पण मात्र मंगेश साबळे हे निवडणूक लढवत असताना त्यांच्यासमोर मोठमोठी तगडी आव्हानंसुद्धा असणार आहेत, कारण की या ठिकाणी रावसाहेब दानवे हे केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत. मागच्या 5 वेळा ते याच लोकसभा मतदारसंघामधून निवडून आलेले आहेत. मोठं तगडं आव्हान त्यांच्यासमोर असणार आहे. तर दुसरीकडं महाविकास आघाडीकडून सुद्धा कल्याण काळे यांना या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. कल्याण काळे यांनी सुद्धा रावसाहेब दानवे यांना 2009 साली काटेकी टक्कर दिली होती आणि अवघ्या 8 ते 9 हजाराच्या मताधिक्यानं रावसाहेब दानवे या लोकसभा मतदारसंघामधून निवडून आले होते. मग पुन्हा एकदा कल्याण काळे हे रावसाहेब दानवे यांना आव्हान देतील हे सुद्धा या ठिकाणी म्हटलं जावं लागलं. आज चर्चासुद्धा मतदारसंघामध्ये रंगलेली होती की ज्या पद्धतीनं कल्याण काळे यांनी मागच्या वेळी म्हणजे 2009ला रावसाहेब दानवे यांना टक्कर दिली होती, आव्हान दिलं होतं, 2024ला सुद्धा त्याच पद्धतीनं आव्हान देतील. आणि आता मात्र या ठिकाणी ज्या पद्धतीनं मंगेश साबळे यांनी सुद्धा उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा निर्णय घेतला आणि त्या पद्धतीनं त्यांनी संपूर्ण तयारी केली. जिल्ह्यामध्ये त्यांचा प्रचार प्रसार मोठ्या प्रमाणात चालू आहे. अनेक गाव खेड्यांना ते भेटी देत आहेत, अनेक लोक त्यांच्या समवेत येत आहेत, जमा होत आहे, त्यांना ऐकण्यासाठी बघण्यासाठी मोठी गर्दी त्या ठिकाणी होत आहे. मंगेश साबळे हे एका गावचे सरपंच असले तरी त्यांना जिल्ह्याभरातून मोठा पाठिंबा मिळत असल्याचं चित्र सध्या तरी आपलं या ठिकाणी दिसतं. पण मात्र हे सगळं असताना मंगेश साबळे यांच्यासमोर कोणकोणती आव्हानं असणार आहेत, काय असणार आहेत, त्या संदर्भात मंगेश साबळे यांनी एक विनंती देखील केली आहे आणि त्या विनंतीच्या माध्यमातून सगळ्यांना सांगितलं की कशा पद्धतीनं आपल्याला निवडणुका लढवायच्या आहेत, काय करायच्या आहेत. आपल्याकडं मतदार याद्या काढायला सुद्धा पैसे नाही आहेत, पोलचीट वाटायला बूथ युवक त्या ठिकाणी ठेवायला आपल्याकडं कोणी नाही. पण मात्र समाज बांधवांनी त्या ठिकाणी सर्वांनी एकत्रित यावं, प्रचार प्रसार जोरदार करावा आणि मंगेश साबळे यांच्या पाठीमागं ठामपणे उभं राहावं असं आव्हानसुद्धा मंगेश साबळे यांनी जनतेला, मतदारांना तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या केलेलं आहे. आता एक सरपंच लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतो, त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांच्या गावातल्या शेतकऱ्यांना, जनतेला, नागरिकांना ज्या पद्धतीनं न्याय मिळवून देण्याचं काम मंगेश साबळे यांनी केलेलं आहे, त्याच पद्धतीनं जिल्ह्याभरातल्या जनतेला सुद्धा न्याय मिळावा, त्यांची कामं व्हावीत म्हणून ते त्या ठिकाणी लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचं सुद्धा त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलेलं आहे. पण मात्र 2024ची जी निवडणूक आहे ती थोडी वेगळ्या पद्धतीनं होणार आहे, कारण की अनेक मुद्दे या ठिकाणी उपस्थित केले जाणार आहेत आणि त्या सगळ्या गोष्टींचा परिणाम 2024च्या जालना लोकसभेमध्ये मतदारसंघामध्ये कशा पद्धतीनं होईल. समोर मोठमोठी तगडी आव्हानं असताना सुद्धा मंगेश साबळे त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करतात. आता त्यांना मोठा पाठिंबा मिळत असल्याचं सुद्धा दिसतं, पण मात्र प्रत्यक्षात त्याचं मतात किती रूपांतर होतं, कशा पद्धतीनं होतं, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.